फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम. कोण होतो फायनल एक नंबरचा मानकरी? लढत दोन गाड्यात लढत काटा किर. द्या पंच एकत्रित निकाल घ्या. अय आणि हॉटेलवाले आपला झाला असलं तर भरा आणि लवकर या मैदानाच्या बाहेर पडा, कारण मैदानात पाऊस आला तर मैदानात बाहेर जाता येणार नाही, याची नोंद घ्या.